कल्पना करा, जर एका स्त्रीचा नवस फळाला आला नसता तर कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मच झाला नसता. तर ही गोष्ट आहे मालोजी आणि विठोजी भोसले यांची. सन 1577 मध्ये हे दोघे सिंदखेडचे सरदार लखुजी जाधव यांच्याकडे नोकरीस लागले. मालोजी इतके उंच आणि धिप्पाड आणि ताकदवर होते की त्यांच्या स्वारीला घोडे सुद्धा टिकत नसत. त्यांची हुशारी पाहून जाधवराव खुश झाले. त्यांनी मालोजींना थेट निजामशहाकडे घेऊन गेलं. निजामशहा प्रभावित झाला आणि मग काय, दोघा भावांना पण मिळालं शिलेदार पद. ज्यानंतर मालोजींचं लग्न झालं ते म्हणजे फलटणचे देशमुख निंबाळकर यांच्या बहिणीशी म्हणजे दीपाबाईंशी. पण बराच काळ त्यांना मुलंबाळ झाली नाहीत. दीपाबाईंनी नवस केला, दानधर्म केले आणि शेवटी नगरच्या शाह शरीफ पिराला नवस केला आणि मग सन 1594 मध्ये त्यांना पुत्ररत्न जन्माला आला, तो म्हणजे शहाजी. नंतर दुसरा मुलगा शरीफजी. आणि मित्रांनो, याच राजघराण्यातून पुढे जन्म झाला इतिहास.